दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून अठरा लाख कर्मचारी बेमुदत संपावर जाणार असून राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समिती जिल्हा भंडाराची बेमुदत संप नियोजन सभा मध्यवर्ती संघटना कार्यालय आर टी ओ ऑफिस भंडारा येथे दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज शनिवारला सायंकाळी पाच वाजता पार पडली. राज्य समन्वय समितीने पुकारलेल्या बेमुदत संपामध्ये भंडारा जिल्ह्यातील शासकीय निमशासकीय शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बहुसंख्य संघटना सहभागी होणार आहेत. नियोजन सभेमध्ये उपस्थित सर्व संघटनांचे पदाधिकारी यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व संवर्गातील कर्मचाऱ्यांना एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरू होणाऱ्या बेमुदत कामबंद संपात बहुसंख्येने सक्रिय सहभागी होण्याचे आवाहन केले आहे आणि आपली जुनी पेन्शनची मागणी शासनाकडून प्राप्त करून घेण्यासाठी कार्यतत्पर राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.